नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. रविशंकर विद्यालयाच्या श्रेया साईश्री महाराष्ट्राच्या संघात बीसीसीआयकडून पंधरा वर्षांखालील एका दिवसीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन. सुमेरू एज्युकेशन सोसायटी संचालित श्री श्री रविशंकर विद्यामंदिराच्या साईश्री चौरे आणि श्रेया शिंदे या दोन खेळाडूंची महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात निवड झाली आहे. बीसीसीआयच्या पंधरा वर्षांखालील एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा मुलींचा संघ जाहीर झाला असून त्यात श्री श्री रविशंकर विद्या मंदिराच्या साईश्री चौरे आणि श्रेया शिंदे या दोन खेळाडूंची निवड झाली आहे. संगमनेर तालुक्याच्या इतिहासात प्रथमच एकाच अकॅडमीतून एकाच वेळी दोन खेळाडूंना हा मान मिळाला. गेल्या तीन वर्षांपासून साईश्री आणि श्रेयाला मुख्य प्रशिक्षक योगेश खरात क्रिकेटचे धडे देत आहेत. साईश्री चौरे फलंदाज म्हणून आणि श्रेया शिंदे हिची डावखुरी फिरकी गोलंदाज म्हणून निवड झाली आहे. त्यामुळे रविशंकर विद्या मंदिराच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. यापूर्वी देखील महाराष्ट्र संघाला आदिती राऊत सारखी अष्टपैलू खेळाडू याच अकॅडमीनं दिली आहे. परभणी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष संतोष बोबडे, प्रशिक्षक प्रसाद बोरफळे आणि परभणी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे प्रशिक्षक सुहास पावडे आणि काकडे यांनी खेळाडूंचं अभिनंदन केलं. त्यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य या खेळाडूंना लाभले. याबद्दल शाळेचे सचिव समीर शहा, प्राचार्य आरती सप्रा, उपप्राचार्य ज्योतिर्मया चव्हाण, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्रशिक्षक प्रथमेश हसे, अभिषेक कदम, आदिप वाघ आदींनी अभिनंदन केलं आहे. संगमनेर येथील श्री श्री स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये एकशे पंचवीसहून अधिक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी क्रिकेटचे धडे गिरवतात. दोन एस्ट्रोटर्फ, दोन नैसर्गिक विकेट आणि ताशी एकशे साठ किलोमीटर या वेगानं बॉल फेकणाऱ्या अत्याधुनिक बॉलिंग मशीननं विद्यार्थी सराव करतात. आजवर या अकॅडमीने तीन महिला खेळाडू महाराष्ट्र क्रिकेट संघाला दिलेले आहे. संगमनेरचा विद्यार्थी भारतीय संघात असावा हे आमचं स्वप्न आहे. याचा पहिला टप्पा महाराष्ट्राच्या संघात निवड होऊन आम्ही पूर्ण केला आहे. स्वाती शहा, अध्यक्ष, श्री श्री रविशंकर विद्या मंदिर.